रामकृष्ण हरी माऊली. श्रीमद भगवद्गीतेतील पुढील श्लोक क्रमांक 41 या श्लोकामध्ये भगवंताला अर्जुन बोलू लागला. काय बोलतोय? अधर्माभिवभवात् कृष्ण दुष्यन्ति कुलस्त्रियः स्त्रीषु दृष्टासु वार्ष्णेय जायते वर्णसंकरः. हे देवा, अरे कुलामध्ये जर आपल्या कुळामध्ये अधर्म जर वाढला तर आपल्या कुळातील ज्या स्त्रिया आहेत, कुलाचारिणी ज्या आहेत, त्या अधर्माचं मार्गक्रमण करतील आणि अधर्माचं मार्गक्रमण झाल्यामुळं त्या कुळामध्ये पुन्हा कोणीही चांगला मनुष्य जन्माला येणार नाही. वर्णसंकर होईल. वर्णसंकर म्हणजे मिश्रित वर्ण. आणि हे कशामुळं घडतं तर कुळाचा नाश किंवा कुलधर्म न पाळता अधर्म जर आपण केला तर ह्या सगळ्या गोष्टी होतात. आणि आता या युद्धामध्ये माझ्याकडून कौरवांची हत्या होणं म्हणजे माझ्या कुळाचा मी अधर्म, कुळनाशनाचं पाप, अशा प्रकारचा मोठा अधर्माचा आचरण माझ्याकडून घडणार आहे. आणि मग माझ्याकडून जर आचरण घडलं तर माझ्या कुळामध्ये पुन्हा कोणी चांगला जन्माला येणार नाही. आमच्या कुळातील स्त्रिया दुर्वर्तन करतील, दुर्व्यवहारानं वागतील आणि मग त्यातून वर्णसंकर होईल. मग आमच्या कुळाला बट्टा लागेल आणि माझ्या कुळाला, ज्या कुळामध्ये आपण जन्माला आलो त्या कुळाला बट्टा लागला तर मग जगण्यामध्ये काय अर्थ आहे किंवा असं सुख मिळवण्यामध्ये तरी काय अर्थ आहे. अशा प्रकारच्या आशयाचं त्या ठिकाणी अर्जुन भगवंताला बोलू लागला. दृष्टांत देऊन सांगत असताना माऊली महावचनात ज्ञानोबाराय सांगतात, अरे असता दीपू दवडी जे मग अंधकारी राहटी जे तरी उजूची का आडळी जे जया परी. कशा पद्धतीनं माऊली ज्ञानोबाराय सुंदर वर्णन करतात. अंधारामध्ये एक दिवा तेवत असलेला आपण पाहिला आणि तो दिवा आपण स्वतःच्या हातानं विझवला आणि अंधारामध्ये मार्गक्रमण करू लागलो. तो मार्ग जरी करता सरळ असला तरी त्या मार्गामध्ये अनेक प्रकारच्या ठेचा त्या मनुष्याला लागत असतात. कशामुळं? आपल्याच हातानं स्वतःहून अंधकार निर्माण केल्यामुळं. तशाच पद्धतीचा माझ्या कुळाचा नाश करून माझ्या हातून तेच तशाच पद्धतीचं कृत्य घडणार आहे. मलाही ठेचाच लागणार आहे देवा. अरे मग मी सरळ मार्गाने जात असताना सुद्धा जर मला ठेचा खायचे असतील तर मला शहाणं कोण म्हणणार आहे? किंवा मला माझ्या बुद्धीला ही गोष्ट पटत नाही. जसं आपल्या कुळामध्ये जर आपण कुळाचा नाश केला, अधर्माचं आचरण केलं तर मग काय परिस्थिती निर्माण होते. पुढे अर्जुन बोलत असताना सांगू लागला, जैसे चोहटाची बळी पाविजे सैरा कावळी तैसी महापापे कुळे संचरते.
कशा पद्धतीनं, जसं चव्हाट्यावर जो पशु बळी देतात काही ठिकाणी, तो बळी जर चव्हाट्यावर म्हणजे चौकामध्ये, भर चौकामध्ये जर आणून ठेवला तर जसं अवता भोवतालचे सगळे कावळे एकत्र यावे आणि त्या कावळ्यांनी टोचा मारून टोचा मारून टोचा मारून तो जो बळी आहे ठेवलेला तो बळी स्वतः गिळंकृत करून टाकावा, तशा पद्धतीनं आमच्याकडून जर असा अधर्म घडला तर आमच्यावर अशा पद्धतीची नाना प्रकारचे संकट आमच्या जीवनामध्ये येतील आणि मग स्वतःहून आपल्याच पायावर धोंडा का मारून घ्यायचा? एक मनामध्ये संशय, एक मनामध्ये घालमेल अर्जुनाच्या निर्माण झालेली आहे आणि तो आपल्या मनातली जी शंका आहे ते शंकेचं निरसन व्हावं, आपण या मोहपाशात अडकले गेलेलो आहोत का काय झालंय हे अर्जुनाला कळत नाही, पण आपल्या मनातील सर्व विचार तो भगवंतासमोर सांगू लागला आणि भगवंत शांत स्वभावानं अर्जुनाचं सगळं काही बोलणं ऐकून घेत आहेत. आणि आता भगवंत किंवा अर्जुन नेमका काय करणार आहे हे आपल्याला पुढील श्लोकामध्ये पाहायचंय. रामकृष्ण.